हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्ही पण एक्सरसाइज करताय ना? तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, फॅट कमी करायचं आहे, पोटा पोट खूप सुटलेलं आहे, टेन्शन आलंय की कसं कमी करायचं काही समजत नाहीये, दररोज त्याच त्याच एक्सरसाइज करून तुम्हाला कंटाळा आलेला असेल. फ्रेंड्स, तुम्हाला तुमच्या पोटावरचा कमरेचा घेर कमी करायचा आहे ना, खूप छान एक्सरसाइज तुम्हाला आज सांगणार आहे. हे तुम ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ना, ते तुमचं कितीही वय असू दे, कितीही तुमचं वजन असू दे, तुम्ही आरामशीर करू शकता. किंवा जर वाटत असेल ही एक्सरसाइज मला जमत नाहीये तर ती एक्सरसाइज तुम्ही स्किप करा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्या दुसऱ्या एक्सरसाइज आहेत त्या सुद्धा कंटिन्यू करू शकता. फक्त तुम्हाला जर सुरुवातच केली असेल तर काउंटिंग कमी ठेवा आणि हळूहळू तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे, तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसणार आहे. आणि फ्रेंड्स, एक्सरसाइज सोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. जास्त ऑइली पदार्थ, जास्त मैद्याचे पदार्थ, पॅकेट्स फूड किंवा जास्त तुम्ही डीप फ्राय केलेलं ऑइली खाताय किंवा जास्त साखर, हे तुम्हाला जे काही पदार्थ आहेत ना ते तुम्हाला शक्य असेल तेवढं टाळा, जास्त प्रमाणात खाऊ नका. बघा, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर रेग्युलर फॉलो केल्या ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला जेवणामध्ये काकडी, गाजर ह्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. आणि फ्रेंड्स, जेवणामध्ये तुम्हाला तुमचं जे काही तुमचं रेग्युलर जेवण आहे ना ते तुम्हाला टायमिंग टायमिंगमध्ये घ्यायचं आहे. जास्त लेट जेवू नका आणि संध्याकाळचं शक्य असेल तर जास्त लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. ज्या संध्याकाळचं तुम्हाला काय करायचंय, जे काही तुमचं जेवण आहे ना संध्याकाळी तुम्ही जेवताय ते तुम्हाला आठच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा किंवा आठ नऊ नंतर करताय तर लाईटली जेवा चालेल. बघा, ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. एक्सरसाइज करताना तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. तुम्ही जर जेवून एक्स काही खाऊन एक्सरसाइज करताय तर तुम्हाला दोन किंवा तीन तास झालेले पाहिजेत. जास्त पोट हेवी वाटत असेल तर लगेच एक्सरसाइज करू नका. सकाळी करत असाल तर खूपच छान आहे. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमचे दोन्ही पाय थोडे फोल्ड करायचे आहेत. फोल्ड करून ठेवा सरळ, कंबर आणि पाठ एकदम सरळ ठेवायची आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात साईडला ठेवायचे आहेत. एकदम सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. पोटाचा जो काही भाग आहे, पोट तुम्हाला आतमध्ये खेचायचा आहे आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास इथे सोडून द्यायचा आहे. हात पूर्ण नमस्कारच्या पोझिशन मध्ये ठेवायचे आहेत. पुन्हा इथे पूर्ण बॉडी स्ट्रेच करायची आहे. तुमचा पूर्ण कमरेखालचा, तुमचा पोटाचा जो काही भाग आहे ना तो स्ट्रेच होणार आहे. पुन्हा हात खाली, पुन्हा श्वास घेतला हात वरती, इथे श्वास सोडायचा आहे. इनहेल, एक्सहेल. असं तुम्हाला तुमच्या ब्रिदिंगकडे लक्ष ठेवायचं आहे. इथे तुम्ही कंटिन्यू करू शकता, वीस तीस वेळा करू शकता, खूप इझिली करू शकता फ्रेंड्स. इथे मी तुम्हाला टेन काउंट करून दाखवत आहे. One, two, three, four. ज्या वेळेला तुमचे हात वरती जाणार त्यावेळेला तुम्हाला पोट आतमध्ये स्ट्रेच करायचं आहे, आतमध्ये घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही श्वास घेता ना त्यावेळेला तुमचं पोट आपोआपच आतमध्ये जाणार आहे. श्वास सोडला. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे फ्रेंड्स. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. इथे मी तुम्हाला दहा काउंटिंग दाखवलेलं आहे. तुम्ही इथे वीस वेळा असे तुम्ही दोन सेट मारा. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, खूप सिंपल आहे, पण तुम्हाला ह्याचा फायदा सुद्धा भेटणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, आपले दोन्ही हात आहेत ना आपल्याला खाली ठेवायचे आहेत असे. आपल्या दोन्ही हातांवरती आपल्या बॉडी बॉडीचा सपोर्ट येणार आहे. आणि इथे आपल्याला आपले पाय जवळ घेऊन यायचे आहेत आणि आपली अपर बॉडी पण पूर्ण आपल्याला वरती उचलायची आहे. म्हणजे असं मी तुम्हाला दाखवते इथे. वन, पुन्हा पाय सरळ आले, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Friends, ह्या एक्सरसाइजमुळे ना तुमचा जो काही पोटाचा भाग खाली लटकत असेल ना त्याचा पूर्ण जो प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती येतो. त्यामुळे ही एक्सरसाइज पोटावरचा फॅट कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. सुरुवातीला दहा दहा काउंट करून मारले तरीही चालतील. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय ना समोरून ओपन करून ठेवायचे आहेत. आपल्या शोल्डर एवढे लो ओपन केले तरीही चालतील. आणि इथे आपल्याला काय करायचंय, बॉडी एकदम सरळ ठेवायची आहे, कंबर एकदम स्ट्रेट. आणि इथे आपल्याला श्वास घेतला, आपले दोन्ही हात आपल्याला ट्विस्ट करायचे, आपल्या कमरेला पाठीमागे ट्विस्ट करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Friends, तुम्हाला पूर्ण असं वाकून जायचं नाहीये, कंबर स्ट्रेट ठेवायची आहे आणि करायचं आहे. तुमचं पोट पूर्ण ट्विस्ट होणार आहे कंबर, त्यामुळे तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. फक्त सरळ बसा, जास्त तुम्हाला असं वाकून बसायचं नाहीये. आणि त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपण आपले दोन्ही पाय आपण जसं मांडी घालून बसतो तसं आपल्याला बसायचं आहे. थोडेसे आपल्याला पाय आपले लूज ठेवायचे आहे, एकदम कंबर आणि पाठ एकदम आपल्याला स्ट्रेट ठेवायचे. आपल्याला असं पूर्ण असं वाकून बसायचं नाहीये, एकदम सरळ ठेवायचं आहे. आपल्याला आपला इथं उजवा हात आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या आपल्या पायाच्या गुडघ्याला पकडायचा आहे आणि आपला डावा हात आपल्याला पाठीमागे ट्विस्ट करायचा आहे. सरळ बघायचंय. One, two, three four five six seven eight nine ten five four three two one. Friends, खूप इझी, एकदम इझिली एक्सरसाइज आहे. तुम्ही एकदम छान प्रकारे करू शकता. फक्त स्वतःसाठी थोडा वेळ काढून फ्रेंड्स एक्सरसाइज करा, तरच तुम्ही तुमचा फॅट आणि तुमचे वेट लॉस करू शकता. आणि ह्या ज्या चार एक्सरसाइज आहेत ना, याचे तुम्ही दोन दोन किंवा तीन तीन सेट मारून झालेले असतील ना, त्यावेळेला तुम्हाला स्वतःच तुमच्या बॉडी एकदम हलकी हलकी वाटणार आहे, तुम्हाला स्वतःच रिझल्ट दिसणार आहे. त्या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.